जय शिवराय मी कदम आज आपण आहोत गुगळी धामणगाव या ठिकाणी तर खास आपल्यासोबत आमच्या गुगळी धामणगावचे मिनी जरांगे म्हणतात जोरदार टाळ्या करा त्यांच्यासाठी एकदा जर आपण पाहिलं असेल दादांनी या अगोदर सांगितलं होतं जी राज्यव्यापी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की चोवीस तारखेपासून गावागावामध्ये रास्ता रोको करायचा आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल झाला आहे त्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत परंतु काही हरामखोर अवराधी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये आणि दादांच्या विरोधामध्ये या ठिकाणी भुकायला लागलेल्या ला आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्या बांधवांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत तर सर्वप्रथम आपल्याला गे पुढे गेल्या बंधू बोलू लागले नाही या बंधू तुम्हा या एक बावसकर नावाचे एक महाराज आहे अजय बावस बारसकर ते झालं लेब उकाय लागला दादाच्या विरोधात काय म्हणणार त्याच्याबद्दल तुम्ही सर तो इतका गलिच्छ माणूस आहे की त्याच्यावर विनयभंगाची केस आहे आणि तो आपल्या जरांग पाटलावरती टीका करतो त्या हरमकोराला एकच सांगणार तू तुझ्या घरी शांत बस आम्ही कोणाचं घेत नाही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय ठीक आहे काय हरकत नाही भावना पोहोचल्या आणि दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो त्याचा एक व्हिडिओ आपल्याकडे आहे तसं ते सगळ्यात त्यालाही माहिती आहे की त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे परंतु आपल्याला काही कारणाने आपल्याकडे संस्कार आहेत आपण मराठा आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपल्यावरती आहेत म्हणून त्या ठिकाणी तो, तो व्हिडिओ आपण सध्या क्लिक करणार नाही पण ती जर हरामखोर आवलात आज्या तू लय बुळबुळ करीत तर तुला तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला वेगळ्या पद्धतीने व्हायरल करता येतो परंतु काही कारणाने या ठिकाणी आम्ही शांत आहोत त्यानंतर एक दुसरी एक संगीताबाई वानखेडे आहे ती सुद्धा आले बुळबुळ करायला लागली तिच्याबद्दल या ठिकाणी आमच्या मराठा भावाकडनं या ठिकाणी या ठिकाणी संगीता वानखेडे तुझ्याबद्दल बोलण्यासारखं माझ्यापाशी खूप भांडवले परंतु या ठिकाणी मी माझे संस्कार या ठिकाणी आणखी सोडलेले नाहीयेत तू कोण आहेस काय त्या सगळ्या महाराष्ट्राला माहितीये पण तुला एकच सांगतो जर या ठिकाणी मी आणखीनही शांत आहे तुझ्याबद्दल जर या ठिकाणी बोलायला सुरुवात केली ना या ठिकाणी तू पुन्हा रे तुझ्याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे तू काय आहेस तू कितीपर्यंत काय आतापर्यंत काय काय बदललंय कसं कसं बदललंय तू हा पाहिला ना तू कसं बोलतेस तू तु आणि तुझ्या कोणा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा तुझ्या तोंडातून तुण यायला नाही पाहिजे इतकी हरामखोर अवला देस तू आतापर्यंत या ठिकाणी तुझा धंदा विनयभंगाच्या केसेस करायच्या आणि गोरगरीब सामान्य माणसांना या ठिकाणी लुबाडण्याचं काम या ठिकाणी तू करतेस तुझ्या तुझ्या तू आणि आजच्या अगोदर तुझे व्हिडिओ पाहिलेत ना माझ्याकडे असा एक व्हिडिओ तुझा पण या ठिकाणी ते व्हिडिओ जर दाखल ना त्या ठिकाणी तू तळपायच्या मस्तकाला जाईल आणि तू तू लय नाटकी बाई आहेस लटकच मार खातेस तुला सवय पहिल्यापासून मार खायची तुझं पुन्हा एक म्हणणं आहे या ठिकाणी तू मनोज मनोजे पाटील यांच्या आरक्षणाचा संबंध शरद पवार यांच्याशी जोडते तर हे मूर्ख आवलात तुला हे सांगू इच्छितो की हे गोरगरीब लेकरू कुठे ते लेकरू लेकर इकडे जा हरामखोर आवला तिला हे लेकर याला पक्ष कळतं का काय कळतं हे या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे हे गोरगरीब लेकराची वेदना आहे पिला इकडे तू इकडे तू गुरु लेकरू याला कोण कळत आहे शरद पवार एपीला का, काय काय कितीला येस काय नाव याच विराज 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 नाव विराज डग दा, याला काय कळत याला शरद पवार कळतय का पक्ष कळतय का बाण कळत का घडी कळते काहीच कळत नाही त्याला हे आराम कोलावला तुला हे सांगायचं हे गोरगरीबाची लेकरं या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत याचा अर्थ समजायचं की या आरक्षणाच्या लढ्याला कोणत्याही पक्षाचा या ठिकाणी पाठिंबा नाही आम्ही गोरगरीबाची लेकरं या ठिकाणी या आंदोलनाच्या लढ्यामध्ये उतरलो का? तू काय स्ट्रॅटर्जी केलीस माहितीये का लटकच भुजबळच्या विरोधात तू भुकलीस म्हणजे मराठ्याचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केलास लगे तुला पाकिट भेटलं पाकिट भेटलं की लगे तू पलटी मारली आणि लगेच दादा दादाच्या विरोधात बोलायला लागलीस का तुला आमच्या मराठ्यांच्या महिलांनी तर उत्तर दिलेलंच आहे त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहोत परंतु सध्याच आम्हाला आमची पातळी सोडायची नाही परंतु तुला एकच सांगतो तु अवकात नाही सांगे लक्षात आलं का तू अवकात नाही दादांच्या विरोधामध्ये आणि मनोज जारांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलण्याची तुला आरक्षण तरी कळत आहे का रे बाबा तुला आरक्षण सुद्धा कळत नाही इतकी गई गुजरी औला दे तुझ्या तुझा बायोडाटा आहे तू फक्त मला नंबर दे तुला सगळं त्या ठिकाणी तू तुझी हिस्ट्री या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो परंतु कृपया तुला विनंती नाही तुला धमकी समज इथून पुढे जर या ठिकाणी मराठा आरक्षण आणि दादांच्या विरोधात जर या ठिकाणी तू भुगशील तर तुला सगळा तुझा बायोडाटा उडा करायला आम्हाला वेळ लागणार नाही तुझी अवकात नाही दादांच्या बोलण्याची या ठिकाणी तुझी अवकाळ नाही त्यानंतर आपल्याला कोण आमचे मराठा बांधव असतील तर त्यान पुन्हा सदावर त्या तुला एक या ठिकाणी सांगू इच्छितो सुद्धा अवकात नाही तू म्हणायलास ना हु इज मनोज जरांगे हु इज मनोज जरांगे तो मनोज जरांगे इज हजबंड ऑफ युअर मदर म्हणजे मराठी सांगायचं झालं तो तू ह्या मायचा नवराय सध्या मनोज जरांगे पाटील तू ह्या मायचा नवराय उत्तायचं उपटायचं का आणि तू बुळबुळ तुला आता लहान हाले आणला होता तुला आता मोठा हाले आणतो लक्षात ठेव लक्षात लक्षात येते का तुला एक बारका ह्या आणला होता आमच्या बालजीचा आता तुला शिवलूचा मोठा हाय आणतो त्यामुळे सध्या तुला विनंती आहे तुला काय करायचंय तू तो, तो लोकशाहीच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने तुझी लढाई लढू शकतो पण सकाळी सकाळी येऊन मराठा आरक्षण आणि दादांच्या ऊर्जा जे भुकण्याचं काम करायला लागलास तेवढं भुकण्याचं काम मात्र या ठिकाणी तू बंद कर एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मराठा भावना सुद्धा विनंती आहे उद्या या ठिकाणी पंचवीस तारखेला आंतरवाली सराठी या ठिकाणी बैठक आहे त्या बैठकीला आपण जाऊ आता काय गोष्ट झाली होती की आपण जे आंदोलनाची दिशा ठेवली होती की चोवीस तारखेपासून गावागावामध्ये या ठिकाणी रस्ता रोख करायचा परंतु याचा त्रास आपल्या शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना लग्न सरायचे दिवस आहेत शेतकऱ्यांना त्रास होत होता या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण हा निर्णय घेतलेला आहे उद्या बैठक होईल त्या बैठकीमध्ये पुढे आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवली जाईल तू आपण थांबूयात एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जाऊ दस जारांगे पाठीतून आगे बढ़व तुम्हाला दस ज्या रंगा पाठी तुम्ही आगे बढ़वां तुम्हाला धन्यवाद चला